प्रोसेसचं सांडपाणी गल्लीत येत असल्याच्या कारणावरून शहापूर परिसरातील एका प्रोसेसमध्ये घुसून नागरिकांनी तोडफोड केली. या घटनेत सुमारे 25 लाखाचं नुकसान झालंय. या प्रकरणी शहापूर पोलिसांनी 11 जणांना अटक केली असून न्यायालयानं त्यांना 4 दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. इचलकरंजीतील शहापूर इथं मेकर्स अँड फिनिशर्स नामक प्रोसेस आहे. या प्रोसेसचं सांडपाणी गल्लीत येत असल्याच्या कारणावरून काही नागरिक त्या प्रोसेसमध्ये घुसले. जमावानं लोखंडी रॉड आणि दगडानं प्रोसेसचं कार्यालय, स्टोअर रूम, मशीनवरील programme panel board, cotton roll, steel roll, light व्यवस्था अशा साहित्याची नासधूस केली. या प्रकरणी अंकुश भंडगे यांनी मंगळवारी रात्री शहापूर पोलीस ठाण्यात 14 जणांच्या विरोधात फिर्याद दिली आहे. जमावानं केलेल्या हल्ल्यात सुमारे 25 लाखाचं नुकसान झाल्याचं तक्रारीत म्हटलंय. त्यानंतर पोलिसांनी बाळू खिलारे, कृष्णा खिलारे, सुनील सुतके, प्रशांत मगर, सचिन शिंदे, शुभम खिलारे, विनायक खिलारे, सागर बोराडे, विकास पाटील, युवराज डोंगरे आणि प्रवीण गुरव अशा 11 जणांना अटक केली. त्यांना न्यायालयानं 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.